दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज भारतीय सौर दिनांक 2 पौष 1945, 23/12/2023. आज आपल्या शब्द दिगंबरचा पाचवा भाग. काल आपण मराठीतील दत्त बावनी कशी आहे ते पाहिलं. आज आपण दत्ताची नावे, अर्थ व परिवाराचा भावार्थ व दत्तमूर्तीतील वस्तूंचा भावार्थ पाहणार आहोत. दत्ताची नावे व अर्थ. दत्त. दत्त म्हणजे आपण आत्मा आहोत याची अनुभूती देणारा. प्रत्येकाच्या शरीरात आत्मा आहे, यामुळेच आपण सर्वजण चालतो, बोलतो, हसतो. यावरूनच आपल्याला देव आहे हे सत्यच आहे. आपणा सर्वांना याची जाणीव झाली तर आपण नक्कीच एकमेकाशी प्रेमाने वागू. या दत्त जयंतीला आपण असा निश्चय करू की ही जाणीव जागृत करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. अवधूत. जो अहम धुतो तो अवधूत. आपल्या सगळ्यांचा असा अनुभव असेल की काम करताना, अभ्यास करताना ताण येतो. हे खरं आहे. खरं तर यासाठी बुद्धी आणि शक्ती देणारा देवच आहे. परंतु मी हे केलं, मी तसं केलं, मी अभ्यास केला असं आपण म्हणतो आणि हाच आपला अहंकार आहे. हे दत्तात्रेया, माझ्यातील अहम नष्ट करण्याची शक्ती आणि बुद्धी मला दे, अशी मनापासून प्रार्थना करूया. दिगंबर. दिक. दिक म्हणजे दिशा हे ज्याचे अंबर म्हणजे वस्त्र आहे असा, जो सर्वव्यापी आहे, ज्याने सर्व दिशा व्यापलेल्या आहेत तो दिगंबर. ही खूप मोठी देवता आहे. आपल्यासारख्यांनी त्यांना शरण जायला हवं. तसे केलेस तर त्याची आपल्यावर कृपादृष्टी होईल. हे दत्तात्रेया, शरण कसे जायचे हे तू आम्हाला शिकव, अशी आपण प्रार्थना करूया. दत्ताच्या परिवाराचा अर्थ. 1. गाय. श्री दत्तांच्या मागे असलेली गाय ही पृथ्वी आणि कामधेनू यांचे प्रतीक आहे. कामधेनू आपल्याला हवे ते देते, तर गाय आणि पृथ्वीही आपल्याला सर्व काही देतात. कुत्रे.
2 कुत्रे हे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद या 4 वेदांचे प्रतीक आहेत. 3 औदुंबर वृक्ष दत्ताचे पूजनीय रूप. या वृक्षात दत्ततत्व अधिक आहे. दत्ताच्या मूर्तीतील वस्तूंचा भावार्थ. कमंडलू आणि जपमाळ हे ब्रह्मदेवाचे प्रतीक आहे. शंख आणि चक्र हे श्री विष्णूंचे प्रतीक आहे. त्रिशूळ आणि डमरू हे शंकराचे प्रतीक आहे. झोळी ही अहम नष्ट झाल्याचे प्रतीक आहे. झोळी घेऊन दारोदारी हिंडून भिक्षा मागितल्याने अहम नष्ट होतो. आज आपण इथेच थांबणार आहोत. उद्या आपण श्री दत्तात्रयांची 108 नावे पाहणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व सबस्क्राईब करावे.